जाता मार्ग या सासवड भूमीमध्ये कालपासून पालखी सोहळा विसावलेला आहे आणि आपल्या सर्व वारकऱ्यांच्या
या ना.
भेटीसाठी, विचारपूस करण्यासाठी महामहिम आदरणीय बागडे नाना यांचं आगमन झालेलं आहे. दिंडीच्या वतीने पहिलं नानांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आपल्या
फोटो घे, फोटो घे मिश्र.
फुलंब्री मतदारसंघाचे
आडवा घे ना. सगळे येतील ना बापून ते सगळे.
माजी आमदार तथा राजस्थानचे राज्यपाल महामहिम नानांचं आमच्या कमिटी दिंडीतर्फे मनपूर्वक स्वागत आणि तसंच सर्व वारकऱ्यांतर्फे.
समोर. ओके.
माझ्यासोबत आलेले त्या फुलंब्रीच्या मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण, रामूकाका शेळके, रामबाबा शेळके, दामोना बुधे, राधाकिशन पठाडे, ते महाराज तर तुमच्या बरोबरच आहे आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरं ते माझा संध्याकाळी 6 वाजता पुण्याला एक कार्यक्रम घेतला होता मी आणि त्या कार्यक्रमासाठी मला जायचंय, पण एक तर दिंडीवाल्याला कळलं की मी पुण्याला येतोय, म्हणून मग त्या सगळ्या दिंडीवाल्यांनी फोन करणं सुरू केले की आमच्या दिंडीला भेट द्या, भेट द्या. आता घरून 8 वाजता निघालो तरी अजून सगळ्या दिंड्या आपल्या भागातल्या संपल्या नाही. मग माऊलीची दिंडीला भेट देऊन आलो, तुकाराम महाराजाच्या दिंडीला भेट देऊन आलो. आणि आता तुम्ही ज्या गावात इथे थांबलेत तिथे आमचे दादाराव जाधवराव, जे मी त्यांच्याबरोबरही आमदार होतो आणि अतिशय सज्जन, अतिशय प्रामाणिक, अतिशय चांगले कार्यकर्ते, एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते याच गावात आहे आणि तुम्ही देखील इथंच थांबलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार.
आता आपल्यामध्ये देवधर्माला जाणं हे एक श्रद्धा आहे, भक्ती आहे, वर्षानुवर्ष करतो आपण. आणि आपली जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, ही अनेक वर्षाची आहे, हजारो वर्षाची आहे. म्हणजे रामायण महाभारत आपल्याला माहीत आहे. त्याच्यानंतर आपल्याला रामायण माहीत आहे, सगळं माहीत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपण तुकाराम बाबा तुकाराम महाराजाची गाथा आणि ज्ञानेश्वर माऊलीची आपण गीता, ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी म्हणजे गीतेचाच एक भाग आहे. आणि असे या पुस्तकावर देखील पुस्तकाने आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये आपल्या लोकांवर एवढा प्रभाव टाकला, एवढा प्रभाव टाकला की रामाला आणि कृष्णाला जाऊन बरेच वर्ष झाले तरी त्यांची आठवण आपल्याला विसरता येत नाही, आपण त्यांना सोडत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की बाहेरचे लोक देखील ते कबूल करतात की आश्चर्य वाटतं त्यांना देखील, त्या बाहेरच्या लोकांना कसं कसं आश्चर्य वाटतं की तुम्ही इतकं देवधर्माला मानणारे आहेत, तेव्हा प्रामाणिकपणा, नियत तुमची चांगली आहे, एकमेकाबद्दल तुमचं प्रेम चांगलं आहे. एकदा लग्न केलं की म्हातारपर्यंत दोघंच राहतात, तिकडे नाही राहत तसे. तर किती बदल्या होते त्यांच्या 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 माहीत. आपल्याकडे एक ती बाई फिरायला गेली होती तिकडं अमेरिकेमध्ये, आणि तिथं तिने काय चित्र पाहिलं, एक थडग म्हणजे त्या नवऱ्याचं, त्याला वारं घालत होती ती. आता आपल्या इकडच्या बाईला वाटलं बापरे काय श्रद्धा आहे तिची, थडग्याला पण वारं घालते, आपण फक्त भोवतीच्या वारं घालतो, तर ती थडग्याला पण वारं घालत होती. तर मग ही जाऊन तिच्याजवळ विचारलं तिला, बाई कोण होतं ते? तेव्हा माझा नवरा होता. तर ते मग तुम्ही वारं कोण घालून राहिले आता ते गेले तर? तेव्हा तो मरताना सांगून गेला की माझं थडगं वाळूस तर दुसरा करू नको. हे मेलं थडगं वाळत नाही लवकर म्हणून आवाज.
पण ही तशी आपली परिस्थिती नाही. आणि म्हणून आपला देवाधर्मावर एक विश्वास आहे, श्रद्धा आहे, भक्ती आहे, आपली एक संस्कृती आहे, परंपरा आहे, आपले सणवार आहे.
बरोबर.
आणि खूप वर्ष हे सगळे सणवार हे आपल्या महिलांनी जपून ठेवले, त्यांनी ते वाढवले. ते कधी कुठला सण तो गरिबीचा असो नाही तर श्रीमंतीचा असो, तो केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही, कारण त्यांच्या रक्तात भिनलेलं आहे. आणि म्हणून ही श्रद्धा, आपण देवाधर्माला जातो, आपण पंढरपूरला जातो, अतिशय चांगली गोष्ट आहे. तुम्ही चालत आहात, त्यामुळे जितकं चालाल, एकदाच नाही चालायचं, रोज चालायचं, रोज कष्ट करायचे. जे कष्ट करतात, चालतात, ते जादा दिवस जगतात. आता त्याला जादा दिवस जगायचं नाही, त्याला काही आपल्याला म्हणायचं नाही. पण खरंच जो चालतो, फिरतो, कष्ट करतो, तो जादा दिवस जगतो. आता 40च्या पोरांना हार्ट अटॅक येतो कसं? 40च्या पोरांना का व्यायाम करत नाही, फिरत नाही, या गल्लीतून त्या गल्लीत जायचं तर मोटरसायकलवर जाते. अरे गल्लीतल्या गल्लीत तर पायी जाणार, ते पण होत नाही. आणि त्यामुळे त्यांची सगळं जे शरीर आहे ते असं मजबूत नाही. आणि शरीर मजबूत नाही, हार्ट मजबूत नाही, मग कधी बी फेल होत, चालता चालता फेल होत. तर श्रम करणं, आपल्याला जादा दिवस जगायचं असेल, प्रकृती चांगली ठेवायची असेल तर श्रमाला पर्याय नाही. कोणतंही करा तुम्ही, शेतात काम करा, चाला, आणखी काही काम करा, पण करा. आणि देवाधर्मावर विश्वास ठेवा. दरवर्षी मोठ्या संख्येने दिंडीत या अशी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
यानंतर आदरणीय नानांचा सन्मान या ठिकाणी दिंडीच्या वतीने होतो आहे. ताबडतोब चालू. ते पिशवी घ्या खाली लवकर, पाण्याची बाटली द्या. नाना 2 मिनिटं बसा.
आणि ते पाणी सगळं.
नाना नाना 2 मिनिटं, 2च मिनिटं.
घ्या घ्या महाराज, तुम्ही खाली बसा, खाली बसा.
आदरणीय चव्हाणताई यांचाही सन्मान होतो आहे.
समोरचे समोरचे समोरचे.
रामू काका असतील, बापू असतील, ही सर्व मंडळी भेट देण्यासाठी आलेली आहे.
बाजूला बाजूला.
रामबाबा यांनाही खूप खूप धन्यवाद.